हलकट आहे हलकट. आली आहेत काय इथं बस ये. थांबा जरा, आता नाही का गेली कामात ना.
तू कामाला गेली माझ्या कामात.
तू एकदम एकदम मूर्ख आहेस.
तू बी आणू.
तू मूर्ख आहेस.
तू मुक्ताय.
नालायक पोरगी ऐकत नाही जरा सुद्धा.
तू बी नाही एकटा.
जेव्हा बघाल तेव्हा नुसतं उलट बोलायचं.
तू जाय.
तूच आहेस.
तू साहेब.
हलकट मुलगी. आणि थांबा जरा, उलटून कुठे गेलं ग? थांब जरा. ब ऐकू येत नाही तुला इथं बस म्हटल्यालं? चुकलं की मला सांगायला येतंय. तिकडे तिकडे का पळालेस? मी उलताना गरम करेन, नाहीतर काड्यापिटीत चटका देईन बघ. बावळट आहेस तू, बावळट आहेस, बावळट आहेस. इथे ये. तू येणारस का नाही? देवा, किचन ट्रॉलीमधलं उलताना आण रे.
गरम करा.
नको नको, गरम नको, तसं द्या निकडं. ऐकणं झाली हा. अभ्यास कर म्हटलेलं इथं बसून माझ्यासमोर.
काळे पियानो.
आणि थांब, कशी बसली आणि इकडं जरा माझ्याजवळ ये नाही.
पियानो. मी कदम.
हा, काढ पिट्यान. हा, आणि तीच आण. हा ना, आण इकडं.
हाय.
हा हा, बस इथं. चल कर कर अभ्यास पटपट कर. मला बघू दे कशी करत्या. डोळं माझ्याकड रागानं बघू नको. माझ्याकड रागा.
माझ्या रागाने बघू नको. मी आधी झाली का?
ए गप रे. हसू नको. माझ्याकड रागानं बघू नको. ए, लय छान आहे बाई पॉपलेट. आवर चल, काढ बघूया. मला दाखवू दे सगळ्यांना कसं काढते सिया माझी. वा वा वा, किती छान अभ्यास करत्या आणि वेड्यासारखी वागत्या. काय झालं दात काढायला? अभ्यास कर आता बंद करते नाटक तसलं. ए पिशव्या का तू प्लास्टिकच्या करायला ठेव तिथं. थांबा हॅलो. मूर्ख आहेस काय? कळत नाही सांगितलेलं? आणेडा झालेडा आवर ग. आता कशी बसली आहे बघा. मी कसं व्हिडिओ करू तुझा? दिसाय नको माऊला पटवायचं तिकडं. हम्म.
काय दिसेना झालं. इकडं कर की तोंड असं. हं आवरा. हं बघ, आवर की. माझ्याकडे रागानं बघू नको. हळूवर.
माझ्या आगाला बघू नको तू आधी जा.
माकड छाप.
मग
तू तुझा पप्पा, तुझा पप्पा आहे. आवर इथं. पप्पा आल्यावर असं मारतो का नाही तुम्हाला, तुला आणि पप्पाला बघ की आता.
मी खाली झोपणार, तुम्हाला कांबरून घेऊन आणि थाप कपाळ मारून जाणार होला मी तुला.
कुणाला? मला कानपड मारणार मम्मी आणि तुला प पप्पाला उलताण्यानं चटका देणार गरम करून.
हा, आणि मी गरम करून पप्पा मी असं बोलणार आणि गरम करून तुला चक्का देणार, यो फट चक्का देणार.
पप्पाचा हातपाय बांधणार आणि पप्पाला आणि तुला मी लय मारणार आणि चटका पण देणार काड्यापेटीनं.
नाही माझा
कोण तुझा आहे?
मा पप्पा तुला क्वेश्चन
पप्पाला घरातनं बाहेर काढणार आहे. पप्पाला घरातनं बाहेर काढणार आहे मी. आणि आहेच काय? थांब, काड्यापेटी कुठे गेली? आ पप्पाच्या बाजू घेऊन भांडतेस होय माझ्या संग? हा पप्पा किती मारत्यात तुला? मारत नाही?
जायचे बाहेर
एक मूर्ख आहेस तू.
काय जायचं
काय झालंय? थांब ग, आवाज करशील काय? पप्पा येऊ दे तुला आणि पप्पाला मारतो. कसं मारतो बघ, कसं मारतो बघ. वही फाटेल पुस्तक. पप्पाला आणि तुला कसं मारतो बघ.
नाही नाही नाही
मग तू तू मला कसं म्हणतेस तुला पण उलताना चटका देतो?
नाही म्हणू नको, नाही टक्का देणार.
सॉरी म्हण मला.
Sorry,
I am really sorry म्हणा.
I am money sorry,
Really sorry.
very sorry.
Okay चला
अभ्यास करणार देखील
कर ना ग.
करके
ओके हां बोलतीस कसं तुरू तुरू तसा अभ्यास पण करत जा की फास्टमध्ये. होय ग. ए ए तिथं नाही.
कोण तिथं नाही. भांडी हा का हलवल्यास माझी भांडी?
हां
भांडी का हलवल्यास माझी?
मी काय मुद्दाम हलवल्या?
हलवल्या.
हलवल्या.
<laughs>
कशाला एवढं जबडं हे करतेस? का नाटक करायल्यास? उगा हसायचं काय कारण नसताना.
आणि आहेच काय? अभ्यास कर चल. मार देतो बघ तुला कसा. पप्पा आला का नाही, पप्पाला आणि तुला बाथरूममध्ये कोंडून घालतो, मुंज्याजवळ देतो, मुंज्याजवळ.
आणि फुगा घेऊन आणि तुला या ठप वाजणार आणि टाकून असं बाट त्याच्यात गिफ्ट असतं तुझं.
काय?
गिफ्ट असते त्याच्यात फोडून गिफ्ट असते नवीन, ते जुनं आहे ते नवीन आहे ना त्याच्यात ते असते गिफ्ट त्या फुगात
कशात? कुठल्या फुग्यात?
नवीनच्या.
तू कधी आणणार आहेस खरं?
उद्या
तुला कोण आणून देणार?
मग पण
मी सांगणार पप्पाला देऊ नका म्हणून.
का?
होय, तू ऐकत नाहीस माझं.
सॉरी, परत ऐकत नाही मी तुझं.
काय?
ऐकत नाही तुझं.
ऐकत नाही परत तुझं?
ऐकणार.
ऐकणार?
हा.
ऐकणार ना? हां, मग मी सांगतो सियाला बोलवून घेऊन द्या म्हणून. दोन दोन आणि त्यात.
मी तुझ्यासाठी गिफ्ट म्हणून आहे मोठीशी.
खरंच काय?
तुम्हाला चपाती देणार आहेस ना?
कशाला?
असं म्हणाला मोठीशी गिफ्ट आणणार.
होय,
होय, म्हणून आलाय गिफ्ट मी घरात.
घरात बनवणार माझ्या बड्डेसाठी?
हा गिफ्ट. हा.
होय, Thank you.
हाय. सकाळी आणणार मी केक.
केक आणणार?
हा.
कुठनं आणणार?
गावात ना.
खरंच?
गावात ना हे भारी केक आहे तुझ्यासाठी, भारी केक आणणार आहे, याटिंग आणणार आहे.
केक?
हा केक.
खरंच लायटिंगचा केक कुठं मिळतोय?
पंढरपूरला मिळते.
पंढरपूरला बघितलेस तर काय? मी अजून बघितला नाही पंढरपूरमधला केक.
ये लांब असते ते पंढरपूर.
होय,
गाई पण असते, गाई पण.
गाई पण असते तिथं?
हा, तिथे जादू असताना लागली तिथं होते ते.
होय, मला माहीतच नाही.
होय. आणि खाली काय तर गिफ्ट पडलं काय, मग दगड लागलं का, मग गिफ्ट उचललं मी तुझ्यासाठी गिफ्ट दिलं मी.
मला एवढं लांबचं गिफ्ट नको आहे खरं.
मग गावात आणतो मी गिफ्ट.
हां, मला गावातलं पाहिजे. मला काय आणणार तू?
केक
आणि काय आणणार?
आणि तुझ्यासाठी बर्थडेची बॉटल.
बॉटल मी काय करू? मी काय स्कूलला जाते काय?
नाही नाही, मला बॉटल आणणार आहे मला.
पागल. मग पण बड्डे माझा आहे ना, मग मला पाहिजे ना गिफ्ट.
हा. तुझ्यासाठी मी गिफ्ट आणणार आहे भारीशी.
काय आणणार आहेस खरं?
ते डोक्याचं घालायचं.
काय डोक्याचं घालायचं?
असं असं मी घाललो होतो ना ते.
पट्टा?
हा हा.
डोक्याचा पट्टा? पण मी कुठं लहान आहे डोक्याचा पट्टा घालायला?
नाही पण तसं नाही, ते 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 नाही नाही, ते ते घालायचं ना आपे.
बो बो आणणार? बोचं पाकिट? गजरा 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 आणणार माझ्यासाठी वाढदिवसाला.
हा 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 आणि ते कबी आणणार तिथं लावायला.
गजरा. बिंदी होय, बिंदी म्हणायचं ह्याला.
हा आणि भिंडी म्हणून आणणार आणि ते बी आणणार.
मेहंदी पण लावणार.
हा आणि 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 मी तुझ्यासाठी नवीन ड्रेस आणणार गावातनं.
ते एवढ हां. अय्यो thank you.
उद्या आणणार.
होय, पण माझा बड्डेच नाही बाळा उद्या.
होय. उद्या बर्थडेच नाहीये काय?
अजून लय लांब आहे माझा बड्डेला.
लांब आहे मग.
होय.
बर्थडेला मी या मांडाला केक आणि डॉली तुझ्यासाठी आणणार आहे मी.
खरंच?
सगळंच आणणार आहे मी तुझ्यासाठी.
Thank you.
उद्या आणणार आहे मी.
खरंच काय?
खरंच.
पण माझा बड्डेच नाही बाळा उद्या.
उद्या का बर्थडे नाही आहे?
नाही की ग.
तुझा हॅपी बर्थडे आहे सकाळी.
कुणाचा?
तुझा.
अरे काय करायलायस?
काय करणार आहे?
काय ते ठेवू जा पहिला बॉटलला लावून. उद्या स्कूल मला जायला लागणार आहे, नाटक करू नको.
कुठे बोलत?
कुठं टाकलास?
हॉलमध्ये.
पटलच नाही तर आणून ठेव दोन्ही बॉटल. आणि
आणि तुझ्यासाठी नवीन चप्पल आणणार सांडेवालीची.
होय,
मोठी सांडणार तुला. असं असं लावायचं आणणार मी.
thank.
आणि NEFT बी आणणार ते ते बी आणणार मी.
Nail paint, nail paint. काय आणणार? इथं लावायचं. काय म्हणायचं याला?
हा एमनेट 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 एमनेट
आ जोरात म्हण की. काय? हेल्मेट. <laughs> नेल पेंट म्हणायचं, हेल्मेट.
ये एमनेट नेपटेप
हां, नेल पेंट, नेल पेंट.
नेपटेप
हां,
बागली बी आणणार नवीन मी.
ठ्यास्य बांगड्या आणणार मला.
हा आणि बुवा बी आणणार, बुवा बी आणणार दोन मी तुला.
Thank you, thank you. दोन मोबाईल होय.
हा सगळे आणणार मी तुला बुवा.
Thank you Shiya.
ही गाडी पेटी तुला आज तुझा बर्थडे नाही आहे म्हणून मी आणणार सगळं आणि डॉली बी आणणार.
चटका देईन तुला पण. ओय thank thank you ग माझ्या पळी, thank you ग.
मोठीशी डॉली आणणार खेळायसाठी तुला. मम्मी हे घे.
आता अभ्यास करा, लय झालं.
मम्मी ते घे आणि मला हे दे.
चटका घे पहिला एक, ये मग घे. इकडे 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 ये की, जवळ ये जरा, इकडे जवळ ये.
दे. आई
आवर की रे,
भाजलं की मला. भाजलं मम्मी दे आता. मी दे आता.
गप्पस की जरा दोन मिनिटं, दीदी अभ्यास करायला.
दे की मम्मी. मम्मी मम्मी हातात आणि त्याचा असं तुझ्याकडे आला होता ना, आता त्याला चक्का दे फट.
जा की, डिस्टर्ब करू नको तिला. काय?
त्याला चक्का दे.
आणि तुला?
मला नको.
तू पण आगाऊपणा करतेस, तुला पण देऊया की.
नाही.
प्लीज प्लीज.
नाही. माझ्या रागानं बघू नको, तू आधी जा.
होय काय? माझ्याकडे लागान बघू नको, होय ना?
दे.
आवर की कशी आहे, एक दोनच लाईन राहिल्या.
मम्मी, दे की, मी दे की.
काय रे बाबा, किती वाजल्या देवा? साडेआठ वाजल्यात. बसा की जरा शांत, अभ्यास केलाय, जेवलायस.
मी चटका घेऊन गेला, चटका घेऊन गेला.
आई ये इथं देणार चटका, मांडीला देणार. पळायचं नाही खरं.
ह्याला दे. मी येतो दे ग.
गबस की भाजल, का नाटक लावलंयस?
दे की मम्मी.
ए सुंदरी,
दे की मम्मी.
ए ढोले,
ई डोले.
गब्बस की देवा, जरा बंद करू ते.
हा तुकडे माझा.
ए ढोले.
हा तुकडे माझा. काय माझ्याकडे आता मी.